हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना. आज आहे शिवरात्रीचा दिवस आणि मी आलेली आहे मंदिरात पूजा करण्यासाठी. हे मंदिर माझं माहेरचं मंदिर आहे आणि ते माझ्या भावाच्या घराच्या अगदी बाजूलाच त्यांनी बनवलेलं आहे. तर मी तिथे पूजा करायला आली आणि अगदी शांततेत पूजा झाली, कारण तिथल्या शिवारातील जेवढे लोक आहेत सर्व त्यांचे जवळ राहणारे तेवढेच या मंदिरात येतात. बाकी आपल्याकडे कसं आहे की सिटीमध्ये मंदिर असलं आणि आपण तिथे पूजा करायला गेलो, पूजा करताना आपण पूजा करायला बसलो तर मागे भाविकांची पूर्ण लाईन लागलेली असते, त्यामुळे आपल्याला पूजा अगदी झटपट आटपावी लागते. तसं इथं काही झालं नाही, अगदी शांततेत आणि मनासारखी पूजा इथं झालेली आहे. संध्याकाळी तसं भाऊ आणि वहिनी अभिषेक करणारच आहेत मंदिरामध्ये, ते पण मी तुम्हाला दाखवेल पुढे. हे आहे महादेवांचं मंदिर. आम्ही आलो होतो मंदिरात पूजा करायला आणि ही चाळ बांधलेली आहे कांद्यांसाठी. आता हे मंदिर आधी बांधलेलं होतं, नंतर चाळ बांधली, तर मंदिर त्यांनी याच्यातच ह्याच परिसरात चाळमध्येच ॲडजस्ट करून घेतलं आहे. इकडं गाड्या पण पार्क होतात. पुष्कळ मोठी चाळ आहे. या ठिकाणी कांदे त्यांनी स्टोअर केलेले असतात. तर पूर्ण हा भाग कांद्यांसाठी बनवलेला आहे, म्हणजे चार ते सहा महिने कांदे आरामात इथं राहतात चांगले. हा एवढा मोठा भाग त्यांनी बनवलेला आहे. ही आमची नेहा आहे.
हाय
मज्जा येते तिला फिरायची सगळीकडे. गाय पण त्यांची इथंच बांधलेली राहते.
एव्हरीवन, सो आम्ही चाललो आता आमच्या काका बाबांकडे. सो आम्ही आता निघालो आहे. सो चला जाऊया. तुम्ही बघू शकतात किती तुळशीची झाडं वगैरे खूप छान छान आलेलं आहे आणि अतिशय सुंदर वातावरण आहे इथे. आणि मलाही खूप आवडतं इथे राहायला, पण काय करू शकतो, माझी शाळा वगैरे सगळ्यामुळे ॲडजस्ट नाही होत. सो चला, आम्ही तिथे पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो. बाय.
चला आता आम्ही जातोय लहान काकांच्या घराकडे. हे चाफ्याचं झाड बघा किती सुंदर आहे, किती फुलं आलेत त्याला. हे लाल फुलं पण बघा, झाड पुष्कळ मोठं आहे. काय आहे ग हे, कशाचं झाड आहे भैरवी? हे लाल फुलांचं शोचं झाड आहे हो का? आता भैरवी, नेहा आणि मी जातोय लहान काकांकडे. गेलो होतो आम्ही आधी, पण जास्त बसलो नाही. मग म्हटलं चला आता आज जाऊन येऊ थोडं.
तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर.
इकडे बघ शेत किती उंच राहिलं, आपण किती खोल चालतोय. इकडनं नाही रस्ता, जर चालू असेल तर इकडनंच निघून जाऊ, नाहीतर परत फिरून यावं लागेल. चल नेहा. भैरवी तू पुढे जाते का ग?
अतिशय डेंजर रस्ता आहे हा.
सोपे वाटता, पण जेव्हा आपण चढतो ना तेव्हा उतरतो या रस्त्यांनी तेव्हा फार ते डेंजर वाटतात. आता सवय मोडली आहे त्याच्यामुळे भीती वाटते. ओके आली बाबा. इथून जर माणूस सरकला ना सरळ खालीच जाईल दरीत. हे बघा इथं पूर्ण कांदे लावलेले आहेत, कांद्याचंच पूर्ण तुकडं आहे आणि बाहेरून बांधावरून जायला जागा दिसत नाही आम्हाला. आता आम्ही मधूनच जातो. आता जातोय आम्ही काकांच्या घराकडे. हे समोर दिसतंय ते काकांचं घर आहे. हा पूर्ण परिसर लहान काकांचा आहे आणि हे इकडं जे घर दिसतंय ते मोठ्या काकांचं आहे. इथे अंजीरचे पण खूप झाडं लावलेले होते, पण माहिती नाही ते काय झालं, ते सगळे झाडे सुकून गेले. आणि तिकडे जे समोर दिसतंय ते चुलत काकांचं घर आहे. म्हणजे मध्ये एक लवण येतो आणि त्याच्यानंतर तिकडे जावं लागतं. हे बघा तिखट मीठ घेऊन आले आणि चिंच इथं खातायत. झाडावरून तोडल्या का? हे घर आम्ही लहान होतो तेव्हा इथेच राहायचो. आता ते पूर्ण पडलेलं आहे कारण त्यांनी दुसरं घर बनवलं.
नाही.
या घरात आता कोणी येतही नाही, त्याच्यामुळे पूर्ण पसारा पडलेला आहे. हे बघा, हे कुलूप लावलेलं आहे दाराला. इकडं खाली गायींचा गोठा आहे. हे इथं गाई बैल सर्व इकडं बांधलेले राहतात. हे झाडं आम्ही शाळेत असताना आम्हाला शाळेतून मिळाले होते, तरी त्यांना आता वीस पंचवीस वर्ष झाले त्या झाडांना. मस्त सावली असते. आणि हे आहे गोठा, त्याच्यात गाई वगैरे बांधलेले असतात. हे पाणी आहे, पाण्याची टाकी, जिथे गायींना बैलांना पाणी प्यायला आणलं जातं. इथं केळीचं झाड आहे, त्याला केळी पण लागलेल्या आहेत. केळी लागलेल्या आहेत त्याला छान. हे बघा जास्वंदीचे झाड आहे, पण त्याला फुलं बघा किती आहेत. सफेद जास्वंदी आहे आणि हे जे जास्वंद आहे याचे फुलं असेच येतात. हे फुल पूर्ण उमलत नाही याचं. हे बघा ह्या पद्धतीने हे फुल राहतं. इथं पण पाण्याची टाकी बनवलेली आहे कपडे वगैरे धुण्यासाठी. हे राहिलं घर बघा. आमचं लहानपण ह्याच घरात गेलं, पण आज जेव्हा आपण मोठ्या मोठ्या घरांमध्ये राहतो त्या घराचं त्या घरापेक्षा ह्या घरात राहणं खूप छान वाटत होतं. आतून बंद केलेलं आहे, तिकडनं कडी लावली आहे आणि तिकडच्या दाराला मग त्यांनी कुलूप लावून घेतलेलं आहे. आणि हे बघा इकडनं जातं शेतात पाणी. हे बघा इथं आलोय आता आम्ही काकांच्या घरी. हे लहान काकांचं घर आहे. येऊ का फराळ करायला? चला आज शिवरात्री आहे, सगळ्यांचं फराळ चाललंय. हर्षद भाऊ काय काम चाललं? अरे वा.
चला आता फिरून आलो आहोत आम्ही सगळीकडे. लहान काकांच्या घरी गेलो, मोठ्या काकांच्या घरी गेलो आणि आता मी इथे व्हिडिओचा एंड करते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.